सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज सेवा-साधना गुरुकुलातील आम्ही सर्व शिक्षक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी या ठिकाणी श्री दत्तात्रय वारे गुरुजी यांनी त्यांच्या कल्पक विचारातून निर्माण केलेली ही सुंदर अशी जिल्हा परिषदेची शाळा बघण्यासाठी आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना ही सुंदर अशी जिल्हा परिषदेची शाळा बघायला मिळणार आहे. चला तर आपण आता शाळा बघूयात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी, केंद्र शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. या ठिकाणी ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेच्या गेटमधून आतमध्ये एंट्री केली तर पहिल्यांदा दर्शन होतं ते म्हणजे निसर्गाचं, झाडांचं. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्यांच्या चप्पल आणि बूट स्टँडला रांगेत लावलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी या शाळेचे संस्कार आपल्या लक्षात येतात. शाळेचे वर्ग हे काचेचे आहेत. विद्यार्थ्यांना बाहेरही बघता येतं आणि आतमध्ये शिक्षक शिकवत असताना फळ्याकडेही बघता येतं. म्हणजे बाहेर जर बघितलं तर निसर्ग, आतमध्ये जर बघि बघितलं तर शिक्षक शिकवणं. या ठिकाणी वर्गाच्या बाहेर हा सुंदर असा नैसर्गिक परिसर आहे. या ठिकाणी काचेच्या एकूण आठ वर्ग खोल्या आहेत. या ठिकाणी हा बाहेरचा परिसर, मैदान. सध्या या शाळेमध्ये आठवीपर्यंतचे वर्ग आहेत, पहिली ते आठवी. दोन वर्गाच्या मध्यभागी एक झाड. जिल्हा परिषदेची शाळा किती सुंदर होऊ शकते याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी. श्री दत्तात्रय वारे गुरुजी यांच्या कार्याला, येथील गावकऱ्यांच्या कार्याला खूप खूप सलाम. या ठिकाणी ही नवीन इमारत, या ठिकाणी तिचं बांधकाम सुरू आहे. वरती एक प्रयोगशाळा आहे, ती प्रयोगशाळा आपण बघूयात. या ठिकाणी ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी या शाळेची प्रयोगशाळा आहे. या ठिकाणी प्रयोगशाळेतील वेगवेगळे उपकरण, वेगवेगळी साधनं आपण बघत आहोत. विद्यार्थ्यांचे टॅब्स.
हे सुंदर दृश्य आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी येथील. या ठिकाणी विद्यार्थी वर्गामध्ये बसलेले आहेत, शिक्षक त्या ठिकाणी त्यांना शिकवत आहेत आणि हा सुंदर असा बाहेरचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा हा नैसर्गिक नयनरम्य असा परिसर. आताच विद्यार्थ्यांनी संपूर्ण शाळेचा परिसर स्वच्छ केलेला आहे, परिपाठ पूर्ण झालेला आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी आता आपापल्या वर्गामध्ये बसून या ठिकाणी शिकत आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांची गुणवत्तासुद्धा खूप चांगली आहे. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी यशस्वी होतात. या ठिकाणी प्रत्यक्ष विद्यार्थी शिकत आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत.
आपल्याला कोणीतरी गायडन्स करत असतं, मार्गदर्शन करत असतं आणि जे आपल्याला मार्गदर्शन करतात त्याला आपण
या ठिकाणी सेवा-साधना गुरुकुलाचे आम्ही सर्व शिक्षक वाबळेवाडीची ही सुंदर अशी नैसर्गिक गुणवत्तेने भरलेली ही शाळा बघून या ठिकाणी बाहेर पडत आहोत. यानंतर आम्ही जालिंदरनगर या ठिकाणची शाळा बघायला जात आहोत. या ठिकाणी वाबळेवाडीची ही शाळा सर्वांना दाखवून मी थांबतो. धन्यवाद.